नमस्कार. पहेलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत्यू पावलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ही कविता सर्व हिंदूंसाठी. काळ नाही मोदीजी, धर्म आड आला. काळ नाही मोदीजी, धर्म आड आला. निष्पाप हिंदूंचा पुन्हा घात झाला. निष्पाप हिंदूंचा पुन्हा घात झाला. धर्माच्या नावाखाली किती विध्वंस होणार? धर्माच्या नावाखाली किती विध्वंस होणार? माणुसकीचा धर्म फक्त आपणच पाळणार. माणुसकीचा धर्म फक्त आपणच पाळणार. विश्वास आहे मोदीजी, विश्वास आहे मोदीजी, तुम्हीच न्याय देणार. विश्वास आहे मोदींजी, तुम्हीच न्याय देणार. आतंकवाद्यांना आता ठेचून ठेचून काढणार. आतंकवाद्यांना आता ठेचून ठेचून काढणार. पण गेलेले श्वास, गेलेले श्वास पुन्हा परत नाही ना येणार. पण गेलेले श्वास पुन्हा परत नाही ना येणार. पुन्हा परत नाही ना येणार. पुन्हा परत नाही ना येणार.